आज आपण बनवणार आहोत मऊसूत रसरशीत आतपर्यंत पाक मुरलेले खव्याचे गुलाबजाम. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खव्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम खवा घेतलेला आहे. हा खवा आता मी मोठ्या परातीत काढून घेते. मी घेतलेला खवा मऊ आहे, त्यामुळे मी असाच हाताने मोडून मोकळा करून घेते. तुम्ही घेतलेला खवा जर असा जास्त कडक किंवा असा कोरडा असेल तर तो तुम्ही किसणीने किसून घ्या. अशा प्रकारे हा खवा मी सर्व असा मोकळा करून घेतलेला आहे. आता हा आपल्याला मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मोकळा केला की आपल्याला तो मळायला सोपा जातो. आता आपल्या हाताचा जो हा भाग आहे तळाचा, त्याने आपल्याला हा थोडा थोडा घेऊन दोन ते तीन मिनिटं असा मळून घ्यायचा आहे. जसं आपण रसमलाईसाठी मळतो तशा प्रकारे हा खवा आपल्याला मळून घ्यायचा आहे. एकदम हलका होतो. दोन ते तीन मिनिटं मी हा खवा चांगला हाताच्या तळव्याने मळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मळायच्या आधी टेक्स्चर असं रवाळ होतं आणि आता एकदम असं सॉफ्ट असं झालेलं आहे. ही स्टेप फार महत्त्वाची आहे. खवा जर व्यवस्थित मळला नाही तर गुलाबजाम परफेक्ट होत नाहीत. आता आपल्याला यात पन्नास ग्रॅम पनीर घालायचं आहे. पनीर जास्त वापरायचं नाही, जेवढा आपण खवा घेतलेला आहे त्याच्या पाचवा भाग पनीर घ्यायचा आहे. अडीचशे ग्रॅम खवा घेतलेला आहे तर पन्नास ग्रॅम पनीर वापरायचं आहे. हे पनीर किसून घ्यायचं. पनीर घालून झाल्यावर पुन्हा एकदा मगाशी सारखंच आपल्याला हाताच्या तळव्याने हे दोन ते तीन मिनिटं मळून घ्यायचं आहे, म्हणजे पनीर चांगलं खव्यामध्ये एकजीव होईल. पनीर घातल्यामुळे आपले गुलाबजामुन छान असे रवाळ तयार होतात. पनीर खव्यामध्ये किसून घातल्यावर चांगलं दोन ते तीन मिनिटं मळून घेतलं आणि आता आपल्याला गुलाबजाम हलके आणि जाळीदार होण्यासाठी इथे मी दोन चिमूट खायचा सोडा घालते. इथे मी काढून ठेवला होता आधीच चमच्यात, जास्त होऊ नये म्हणून. अगदी दोनच चिमूट घालायचा आहे. सोडा जास्त झाला तर गुलाबजाम तेलात विरघळतात. थोडंसं फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा सोडा मळायचं नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं.
तुमच्याकडे बेकिंग पावडर असेल तर तुम्ही अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घालू शकता. माझ्याकडे बेकिंग पावडर नाही म्हणून मी सोडा घातलेला आहे. तर यात आपण दोन टेबलस्पून मैदा घालणार आहोत. आधी दोन टेबलस्पून घा घालणार आहे, परत आपल्याला लागेल तसं आपण ॲड करू शकतो, कारण खवा जसा आहे कोरडा आहे किंवा त्यात मॉइश्चर जास्त असेल त्या हिशोबाने आपल्याला मैदा ॲड करायचा आहे. हे आता फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खव्यामध्ये मॉइश्चर जास्त असेल तर मैदा जास्त लागू शकतो आणि मै खवा जर कोरडा असेल तर तुम्हाला मैदा ह्यापेक्षा कमी पण लागू शकतो. मी आता दोन टेबलस्पून मैदा घातलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. मैदा कमी झाला तरी सुद्धा गुलाबजामुन बिघडू शकतात. मैदा खव्यामध्ये चांगला मिक्स करून घेतला. आता आपण झाकून हे मुरण्यासाठी पंधरा मिनिटं ठेवूयात. तोपर्यंत आपण गुलाबजामसाठी लागणारा पाक करून घेऊयात. पाक करण्यासाठी मी कढईमध्ये या वाटीने मोजून दोन वाटी साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाणात ही साखर अर्धा किलो आहे. त्याच वाटीने मोजून आपल्याला त्यात पाणी घालायचे आहे. आता ही कढई आपण गॅसवर ठेवूयात. यात मी काही केशरच्या काड्या घालणार आहे. केशर घालणं हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण केशर घातल्यामुळे पाकाला रंग खूप छान येतो. आता आपण साखर विरघळून घेऊया. गुलाबजामसाठी लागणारा पाक आपल्याला एक तारी वगैरे करायचा नाहीये. मी तुम्हाला सांगेनच कसा पाक आपल्याला तयार करायचा आहे. आधी आपण साखर विरघळवून घेऊयात. साखर विरघळलेली आहे आणि पाकाला छान अशी उकळी पण आलेली आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि मंद गॅसवर आपल्याला दोन ते तीन मिनिटं हा पाक शिजवून घ्यायचा आहे. यात यात आता आपण अर्धा टीस्पून वेलची पावडर घालूयात आणि मिक्स करून दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊया. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आपला गुलाबजामचा पाक तयार झालेला आहे. गॅस आपण बंद करूयात. पाक असा हातात घेतल्यावर थोडासा चिकट लागतो आणि तेलकट दिसतो. एवढाच पाक आपल्याला शिजवायचा आहे. यापेक्षा जास्त पाक घट्ट झाला तर तो गुलाबजाममध्ये व्यवस्थित मुरत नाही. पाक आपला झालेला आहे. आता आपण गुलाबजाम करायला घेऊयात.
या मिश्रणातला थोडासा छोटासा असा भाग घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे गुलाबजाम वळून घ्यायचे आहे. दोन्ही हाताच्या मध्यभागी ठेवून हलक्या हाताने प्रेस करत आपल्याला हे गोल असा शेप द्यायचा आहे. हलक्या हाताने प्रेस केल्यामुळे त्याला क्रॅक्स जात नाहीत आणि गुलाबजाम एकदम छोटे छोटे करायचे आहेत, कारण ते तळल्यावर पण डबल होतात आणि नंतर पाकात टाकल्यावर अजून मोठे होतात ते. अशा प्रकारे हे गुलाबजाम आपल्याला वळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एक पण क्रॅक्स आलेला नाहीये, म्हणजे आपलं मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे. अशा प्रकारे मी अर्धे गुलाबजाम करून घेतलेले आहेत आणि हे अर्ध मिश्रण हे आता झाकून ठेवणार आहे, कारण एकदम सगळे केले की ते कोरडे पडतात तळेपर्यंत आणि मग ते परत गुलाबजाम बिघडू शकतात. आता आपण हे एवढे तयार केलेले गुलाबजाम तळून घेऊयात. गुलाबजाम तळण्यासाठी इथे मी आधीच तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे. जास्त जास्त गरम केलं की गुलाबजामुन वरून काळपट होतात आणि आतून कच्चे राहतात, आणि कमी तेल गरम झालं तर गुलाबजाम जास्त तेल शोषून घेतात आणि तेलात विरघळतात. आता आपण चेक करूया तेलाचं टेम्परेचर कसं हवं आहे ते. अशा प्रकारे एक गोळा घालून बघायचा आणि तो गोळा असा बबल्स येऊन वर आला पण तो क करपला नाही की ते समजायचं आपल्याला परफेक्ट असं तेल गरम झालेलं आहे. आधी आपण एक गुलाबजाम टाकून तळून बघूयात. गुलाबजाम तेलात विरघळला नाही की समजून जायचं की आपले गुलाबजाम एकदम परफेक्ट झालेले आहेत. अशा प्रकारे आधी एक टाकून बघितला तर जर आपले बिघडलेले असतील किंवा मैदा कमी झाला असेल तर आपण नंतर बाकीच्या मिश्रणात मैदा मिक्स करून परत मळून घेऊ शकतो. आता लगेच याला आपल्याला चमचा वगैरे लावायचा नाही. आता बाकीचे गुलाबजाम पण मी तेलात सोडून घेते. तुम्ही इथे तेलाच्या जागी तुपामध्ये पण तळून घेऊ शकता. मध्यम करून घेतल्यावर गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. थोडेसे तेलात सेट होऊ द्यायचे आहेत. गुलाबजाम न हलवता बाजूने असं तेल हलवायचं आहे, म्हणजे आपोआप मध्ये गुलाबजाम फिरले जातात आणि सर्व बाजूने एकसारखे तळले जातात.
अशा प्रकारे हे गुलाबजाम आपले मंद गॅसवर तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकसारख्या रंगावर सर्व तळलेले आहेत. हे आता आपण कोमट पाकात घालायचे आहेत. मी आधीच एक बॅच करून घेतलेली होती. पाक जास्त गरम नसावा, नाहीतर ते गुलाबजाम पटकन पाकामध्ये विरघळतात. गुलाबजाम तळत तळत मी इकडे दुसरे गुलाबजाम पण वळून घेतलेले आहेत, ते पण आता मी तळून घेते. तेल आपलं जर टेम्परेचर कमी झालेलं असेल तर थोडंसं मीडियम गॅसवर वाढवून घ्यायचं आणि मग हे पुढची बॅच तळायला घ्यायची, नाहीतर आधीच्या बॅचमुळे आपलं तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं आणि आपल्या ते लक्षात येत नाही. अशा प्रकारे आता मी सर्व गुलाबजाम बनवून तळून घेते. अशा प्रकारे सर्व गुलाबजाम आपले करून झालेले आहेत आणि पाकात पण घातलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकाही गुलाबजामला क्रॅक्स आलेला नाही, सर्व एकदम एकसारखे झालेले आहेत. आता हे आपल्याला पाकात मुरण्यासाठी दोन तासासाठी ठेवायचे आहेत. तीन तास गुलाबजाम आपण पाकात मुरण्यासाठी ठेवले होते. तुम्ही बघू शकता छान असे पाकात मुरलेले आहेत. आता तुम्हाला मी गुलाबजाम कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता इथे गुलाबजाममध्ये पाक पूर्णपणे मुरलेला आहे आणि एकदम रसरशीत असे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. बघू शकता रस पूर्ण आतपर्यंत पाक मुरलेला आहे. बरेच जणांचे गुलाबजाम तेलात विरघळतात किंवा पाक आतपर्यंत मुरत नाहीत. तुम्ही जर ह्या पद्धतीने गुलाबजाम बनवले तर एकदम परफेक्ट असे गुलाबजाम तयार होतात. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रमाणबद्ध रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.